नमस्कार मंडळी, idli म्हटलं की त्यासोबत sambar किंवा चटणी खाल्ली जाते, पण आज आपण अगदी वेगळी हटके अशी पाण्यातील idli बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी एक वाटी रवा घेतला आहे. आता रवा तुम्ही जाडसर वापरला तरी सुद्धा चालेल किंवा बारीकवाला रवा वापरला तरी सुद्धा चालेल. तर सर्वात आधी आपण हा रवा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी दही यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही, लागेल तसं लागेल तेवढंच पाणी यात घालायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हा रवा दहा मिनिटं छान असा भिजू द्यायचा आहे. दहा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा रवा छान असा भिजलेला आहे. रवा भिजल्यामुळे हा थोडासा घट्ट झालाय, त्यामुळे यामध्ये आपल्याला पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे मी पाव वाटी पाणी यामध्ये घालतीये. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा खायचा सोडा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला दोन मिनिट छान असं फेटून घ्यायचं आहे. दोन मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण फेटून छान असं हलकं फुलकं झालेलं आहे. हे बघा, आपण आता idli बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी चार ते पाच अशा पद्धतीच्या वाट्या घेतल्या आहेत. तर सर्वात आधी आपण ह्या वाट्यांना तेल लावून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या वाट्यांना छान असं तेल लावून झालेलं आहे. आपण आता यामध्ये मिश्रण भरून घेऊया. तर हे मिश्रण आपल्याला खूप जास्त भरायचं नाही, ते एक ते दीड चमचाच भरून घ्यायचं आहे.
तर इथे आपल्या वाट्यांमध्ये मिश्रण भरून झालेलं आहे. आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या वाट्या आपल्याला यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला इडल्या सात ते आठ मिनिटं छान अशा वाफवून घ्यायच्या. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही idli मस्त अशी फुगलेली आहे. आपली ही idli बनवून तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि ह्या इडल्या थंड करून घेऊया. आपल्या ह्या इडल्या छान अशा थंड होतात तोपर्यंत आपण एक चटपटीत फोडणीचं पाणी तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा मोहरी यामध्ये घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर ही फोडणी आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. तर इथे आपली फोडणी छान अशी परतून झालेली आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि यामध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर दोन चमचे साखर घालायची आहे. त्यानंतर एक लिंबाचा रस यात घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या फोडणीला छान अशी उकळी आणायची आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या फोडणीला छान अशी उकळी आलेली आहे. आपलं हे चटपटीत फोडणीचं पाणी बनवून तयार झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हे पाणी कोमट करून घेऊया. त्यानंतर इकडे आपल्या इडल्या देखील छान अशा थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाटीमधून काढून घेऊया. तर सर्वात आधी बोटाच्या साहाय्याने याच्या कडा अशा सोडवून घ्यायच्यात. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशी idli निघालेली आहे. तुम्ही बघू शकता याला जाळी देखील फार सुंदर आलेली आहे आणि स्पॉन्जी देखील झालेले आहेत. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या इडल्या काढून घेऊया.
तर इथे आपल्या सगळ्या इडल्या ताटामध्ये काढून झालेल्या आहेत. आपण आता ह्या सर्व कशा करायच्या ते बघूया. तर इथे मी एक बाउल घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला इडल्या घालायच्या. तर इथे मी तीन इडल्या यामध्ये घालून घेतेय. तर इथे आपल्या इडल्या बाउलमध्ये काढून झालेल्या आहेत. आपण आता यावरती फोडणीचं पाणी घालून घेऊया. तर इथे आपलं पाणी देखील छान असं कोमट झालेलं आहे. आपण आता हे इडलीवर घालूया. तर आपलं हे फोडणीचं पाणी इडलीवरती घालून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली ही चटपटीत फोडणीच्या पाण्यातली idli बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.